ॐ नमः श्री यतिराजाय विवेकानंद सूरये सच्चित्सुखस्वरूपाय स्वामिने तापहारिणे स्वामिने तापहारिणे. प्रिय मित्रांनो, नमस्कार. Vivekananda Vichar Sagar या मालिकेमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपले पहिले कार्य काय म्हणताय स्वामीजी? आपले पहिले कार्य काय आहे बघूया त्यांचा विचार. आपले पहिले कार्य हे आहे की आपली उपनिषदे, आपली पुराणे व आपली अन्य शास्त्रे यांच्यामध्ये पडून राहिलेली आश्चर्यकारक सत्ये या ग्रंथातून बाहेर काढून, मठांमधून, अरण्यांमधून, विशिष्ट संप्रदायांमधून बाहेर काढून सर्व देशभर पसरविली पाहिजेत. मगच ती एखाद्या वनव्याप्रमाणे देशाच्या चारी दिशांना पसरतील. हिमालयापासून कन्याकुमारीपर्यंत व सिंधूपासून ब्रह्मपुत्रेपर्यंत अखिल देश ती भरून टाकतील. म्हणजे बघा, इथे स्वामीजी असं का म्हणतात? कारण त्यावेळेसची परिस्थिती अगदी भिन्न होती. म्हणजे आपल्याकडे अनमोल रत्न आहे. हिंदू धर्मा एवढं शास्त्र किंवा हिंदू धर्मा एवढी आध्यात्मिक संपदा कोणत्याही धर्माकडे नाही. आता हे सगळी रत्न पडलेली आहेत, पण झालं काय होतं, ही रत्न फक्त मुठभर लोकांच्या हाती होती. आणि त्यावेळेस तर एवढे कठीण नियम होते की ब्राह्मणांशिवाय कुणीही संस्कृत वाचू नये. त्यांना संस्कृत शिकवलं जात नव्हतं. शाळा कॉलेजमध्ये पण तीच अवस्था होती. आंबेडकरांना संस्कृत शिकायचं होतं, पण ते संस्कृत शिकू शकले नाही, कारण त्यांना संस्कृत कोणीही शिकवायला तयार नव्हतं. आणि ही सगळी सत्य जी होती ती सगळी सत्य होती संस्कृतमध्ये. आता संस्कृतचं अध्ययन केल्याशिवाय ही अनमोल रत्न मिळणार कशी? पण त्यावेळेस अरण्यामध्ये जे काही आश्रम असायचे, जे संन्यास आश्रम असायचे किंवा एक प्रकारचा संप्रदाय, हे लोक हे सगळी सत्य कधीही समाजात कुणाला द्यायला तयार नव्हती. जे त्यांचा एकाधिकार होता की ही सत्य आपल्याच हाती राहिली पाहिजे, कारण ती सत्य जर इतरांना कळली तर आपलं महत्त्व कमी होणार, मग आपल्याकडे कोणी शिकायला येणार नाही. म्हणजे काही स्वार्थी प्रवृत्तीच्या लोकांनी ह्या सत्यांना कधीही समाजामध्ये येऊ दिलं नाही. एका विशिष्ट जातीसाठी, एका विशिष्ट संप्रदायासाठीच ही सत्य उपलब्ध होती. आता अशा वेळेस ही सत्य पसरतील कशी? म्हणजे लोक इतके स्वार्थी होते की त्यांना कुणाशीही ही सत्य शेअर करायचे नव्हते. आणि अशा वेळेस स्वामी विवेकानंद भगवान श्री रामकृष्ण जन्माला आले आणि स्वामीजींनी ही परिस्थिती स्वतः बघितली. त्यांनी भारत भ्रमण करून बघितलं की हिंदू समाज किती संकुचित झालेला आहे, हे एवढे सध्या सगळे रत्न पडलेले आहे, हे एवढे सगळे रत्न पडलेले आहे, पण ते कसे फक्त मुठभर लोकांच्याच हाती आहे आणि सगळीकडे अज्ञान अंधकार आहे. धर्माच्या नावावरती लोक अंधविश्वास करतात, कर्मकांड करतात, कारण त्यांना सत्य माहीतच नसते. इवन भगवान बुद्धांच्या वेळेस पण आपण बघतो सगळीकडे कर्मकांड पसरलेलं होतं आणि ही जी उपनिषदांची सत्य होती ती सत्य लोक विसरून गेलेले होते. म्हणून भगवान बुद्धाने पाली भाषेमध्ये अगदी सोप्या भाषेमध्ये ती सत्य लोकांना सांगितली आणि धर्माचा किती प्रचार प्रसार झाला. हे कार्य सगळ्यात अगोदर करायला स्वामीजी आपल्याला सांगतात. आता आजची परिस्थिती वेगळी आहे. आज सगळ्यांना संधी उपलब्ध आहे. आज कुणीही संस्कृत वाचू शकतो, अध्ययन करू शकतो, कुठेही निर्बंध नाही. आता अशा वातावरणामध्ये आपण ही सत्य जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवली पाहिजे. आणि आज तर ह्या सगळ्या शास्त्रांचं ट्रान्सलेशन, भाषांतरसुद्धा आपल्याला उपलब्ध आहे. म्हणजे तुम्हाला संस्कृत आलंच पाहिजे असं नाही आहे. ही सत्य मराठीमध्ये उपलब्ध आहे, ही सत्य तुम्हाला इंग्रजीमध्ये उपलब्ध आहे, हिंदीमध्ये उपलब्ध आहे, बाकी इतर भाषांमध्ये उपलब्ध आहे. आज एवढ्या भाषांमध्ये त्याचं भाषांतर झालेलं आहे.
आता आपलं कार्य हेच आहे की लोकांपर्यंत ही सत्य पोचवणं. जर स्वामी विवेकानंद अमेरिकेत गेले नसते तर अमेरिकन लोकांना ही सत्य कधीही समजली नसती आणि त्यांनी आपल्याकडे आजही रानटी समाज म्हणूनच बघितलं असतं. स्वामीजींनी सगळ्या जगाचे डोळे उघडून दिले की बघा आमच्याकडे किती मूल्यवान सत्य आहे. तुम्हाला काय वाटते की आमच्याकडे फक्त कर्मकांड आणि अंधविश्वासच आहे? आमच्याकडे उच्च प्रतीची सत्य आहे, फक्त त्याचा आम्ही प्रचार आणि प्रसार केला नाही. हा आमचा दोष होता. समुद्राच्या पलीकडे जायचे नाही, ही सगळी शास्त्र म्लेच्छांना सांगायची नाही, या अशा प्रकारचे निर्बंध आपण लादलेले होते आणि म्हणून अज्ञानी लोक अज्ञानीच राहिले, त्यांना हे ज्ञान कधीही प्राप्त झालेलं नाही. तेव्हा आपल्याकडे कितीतरी ग्रंथ आहे. बघा, आपल्याकडे पहिले म्हणजे ब्रह्मसूत्र आहे, म्हणजे हिंदू धर्माचे तीन मुख्य शास्त्र, त्यानंतर उपनिषद आहे आणि गीता आहे. हे तीन शास्त्र अतिशय महत्त्वाची आहे. ब्रह्मसूत्र थोडं समजायला कठीण आहे, पण गीता आणि उपनिषदामधली भाषा अगदी सोपी आहे आणि शंकराचार्यांनी त्यावर भाष्य पण लिहिलेलं आहे. म्हणजे गीता आहे, उपनिषद आहे आणि 18 पुराणं आहे. आता हे उपनिषद आणि गीता आपल्याला सत्य सांगतात, हे फक्त आपल्याला तत्व सांगतात. त्यामुळे बरेचदा सर्वसामान्य लोकांची धारणा होत नाही, कारण त्यांना सत्य समजणं फार अवघड जातं आणि सगळ्यांना ती सत्य समजावी म्हणून आपल्या पुराणांमध्ये वेगवेगळ्या प्रकारे गोष्टी सांगितलेल्या आहे. म्हणजे गोष्टींच्या माध्यमातून सत्य समजणं सोपं असतं. म्हणजे आपला विश्वास बसतो की बघा इथे सत्याचं आचरण करून व्यक्ती कशी महान झाली. आपल्याकडे राजा हरिश्चंद्र आहे सत्याचं आचरण करणारा, आपल्याकडे युधिष्ठिर आहे सत्याचं आचरण करणारा. असे जेव्हा उदाहरण आपण डोळ्यासमोर बघतो, आपला विश्वास बसतो आणि आपल्याला वाटते की अरे आपल्याला पण हे शक्य आहे. नाहीतर आपण काय म्हणतो, सत्य बोलणं काही आपल्याला शक्य नाही. जरी आपले उपनिषद म्हणतात की सत्यामुळेच आपल्याला जीवनामध्ये यश प्राप्त होते, सत्यमेव जयते, तरी आपला विश्वास बसत नाही. पण जेव्हा आपण अशा प्रकारची लोकांची जीवनं बघतो तेव्हा आपला विश्वास बसायला लागतो. म्हणजे सर्वसाधारण लोकांना किंवा मासेसला गोष्टी पाहिजे असतात, म्हणून तर रामायणाला आणि महाभारताला किंवा भागवताला एवढी गर्दी होते, लोक हजारोच्या संख्येने जातात.
कारण तिथेसुद्धा ही सत्य सांगितलेली आहे, पण ती सत्य गोष्टींच्या माध्यमातून सांगितलेली आहे. पण बरेचदा आपण गोष्टी लक्षात ठेवतो, पण त्यामागचं तत्त्व मात्र विसरून जातो. असं व्हायला नको. आणि बरेचदा जे पंडित लोक खूप पाधाळा करतात आणि त्यामध्ये जे सत्य आहे ते सत्यच हरपून जातं. ही गोष्ट कशासाठी सांगितलेली आहे, ह्या गोष्टीपासून आपल्याला कोणता धडा घ्यायचा आहे हे आपल्याला शिकायचं असतं. पण ह्या सगळ्या गोष्टी जरी आहे तरी आपण काहीही शिकत नाही. आता बघा, उपनिषदामध्ये पण गोष्टी आहे. सत्यकामा जेव्हा गुरुकडे गेला तेव्हा गुरुने त्याला त्याची जात, त्याचा वंश विचारला, त्याचं कुळ विचारलं. त्याला माहिती नव्हतं. तो आईकडे गेला. आई म्हणे, मला गुरु विचारतो की तुझं कोणतं कुळ आहे, तुझी कोणती जाती आहे. तेव्हा आई म्हणाली जाबाला, बाबा मी अनेक घरी काम करायची, त्यामुळे कुणापासून तू मला झालेला आहे हे मी सांगू शकत नाही, पण तुझी आई मात्र मी आहे जाबाला आणि तू आहे सत्यकामा. या सत्यकामानं गुरुला जाऊन हे सांगितलं आणि गुरु प्रसन्न झाले. आता ह्या गोष्टीचा सार काय आहे की सत्यकामानं स्वतःविषयी कटू सत्य सांगितलं. तेव्हा गुरु म्हणाले की तू खरोखरच ब्राह्मण आहे, कारण स्वतःबद्दल एवढं कटू सत्य कोणीही सांगू शकणार नाही. लोक दाबून ठेवण्याचा प्रयत्न करतील, पण आईने जे म्हटलं ते खरं खरं तू मला सांगितलं आणि हे फक्त ब्राह्मणच करू शकतो. म्हणजे सत्य बोलणाराच ब्राह्मण आहे. नुसता जन्म घेऊन मनुष्य काही ब्राह्मण होत नाही. पण इथे आपण बघतो की सत्यकामाने सत्य सांगितलं आणि गुरु प्रसन्न झाले आणि म्हणाले की तूच खरा ब्राह्मण आहे. तर ह्या ब्राह्मणाच्या क्वालिटी आहे की ब्राह्मणाने सत्य बोललं पाहिजे. हा धडा आपल्याला यामधून शिकायचा आहे. जो सत्य बोलेल तोच ब्राह्मण आहे. नुसता ब्राह्मणाच्या कुळामध्ये जन्माला आल्यामुळे काय मनुष्य ब्राह्मण होत नाही, हे सत्य इथे सांगायचं आहे. आणि गुरुने त्याला काहीही शिकवलं नाही. म्हणजे ह्या जा गायी घेऊन जा, 400 गायी घेऊन जा आणि 1000 गायी करून घेऊन ये. आता सत्यकामा गेला शास्त्र शिकायला, पण त्याला शास्त्र न शिकवता त्या गायी घेऊन जंगलात चारायला पाठवलं.
म्हणजे याचा उद्देश काय होता की पहिले आपल्या शिष्यानं निष्काम कर्म करायला पाहिजे. काम केल्याशिवाय चित्तशुद्ध होत नाही. म्हणून याने पहिले ह्या 400 गायींच्या 1000 गायी केल्या पाहिजे, त्यामुळे हा निसर्गाच्या संपर्कात राहील आणि निष्काम करण्याची सवय लागेल आणि गुरुच्या आज्ञेचं पालन करेल. असं म्हणाले की गुरुदेव तुम्ही मला हे काय सांगितलं, मी कसा काय जाऊ, मला तर शास्त्र शिकायचे आहे. काहीही आर्ग्युमेंट दिलं नाही आणि सरळ सत्यकामा त्या 400 गायी घेऊन गेला आणि 1000 गायी करून परत आला. म्हणजे यामागे किती मोठं सत्य दडलेलं आहे की गुरुच्या आज्ञेचं पालन केलं पाहिजे, कितीही कठीण कार्य का असेना. आणि दुसरं म्हणजे कर्म केल्याशिवाय चित्तशुद्धी होत नाही, दुसरे शास्त्र वाचून ते काही समजत नाही, तर आपल्याला निष्काम कर्म पण करावं लागतं. हे सगळे बोध आपल्याला शास्त्रामध्ये मिळतात, भागवतामध्ये मिळतात, महाभारतामध्ये मिळतात, भगवान कृष्णाचं जीवन आपल्याला बघायला मिळतं. आता ह्या सगळ्या गोष्टी कशासाठी आहे की सर्वसामान्य मनुष्याला ही सत्य समजली पाहिजे. पण दुर्भाग्यानं अजूनही ह्या सगळ्या गोष्टी अज्ञानी लोकांपर्यंत पोहोचलेल्या नाही. फक्त जे शिक्षित आहे, जे शहरामध्ये राहतात त्यांना थोडंफार माहिती असते आणि बरेचदा लोक ह्या गोष्टी टाळण्याचा प्रयत्न करतात. त्यांना वाटते की हे फार अवघड आहे आणि आपल्याला काही जमणार नाही. त्यामध्ये अवघड असं काहीही नाही. ते अवघड सत्य सोपी करण्यासाठी तर पुराण आहे. स्वामीजी अमेरिकेत गेले, त्यांनी तिथे रामायण पण सांगितलं, भागवत पण सांगितलं, दोन्ही गोष्टी सांगितल्या. भगवान कृष्णांचं जीवन पण सांगितलं, महाभारताविषयी पण बोलले. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी कशासाठी आहे की सत्य सोपी करून सांगण्यासाठी. आणि आज आपल्याकडे एवढं अमूल्य रत्न पडलेलं आहे, पण आपण त्याकडे संपूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. हे ग्रंथ वाचून फक्त मला माझी मुक्ती करून घ्यायची आहे हाच विचार बरेचदा आश्रमात आणि जंगलात केला जातो की मी शास्त्र वाचतो कारण मला ब्रह्मज्ञान करून घ्यायचं आहे म्हणून. पण मी शास्त्र वाचतो, आता मला जे काही ज्ञान प्राप्त झालेलं आहे शास्त्रापासून ते ज्ञान मी इतरांना पण दिलं पाहिजे.
हा विचार लोक कधीही करत नव्हते. ते म्हणायचे की हे जे लोक आहेत, जे संसारी आहे, गृहस्थ आहे, ते या ज्ञानासाठी अधिकारीच नाही, ते पात्रच नाही, ते योग्यच नाही, म्हणून त्यांना सांगून काही उपयोग नाही, आपला वेळ उगीचच वाया जाईल. म्हणजे अशा प्रकारचं आर्ग्युमेंट देऊन ह्या लोकांना सत्यांपासून वंचित ठेवल्या गेलं. पण आपले संत बघा, तुकाराम महाराज बघा, समर्थ रामदास बघा, नामदेव महाराज, एकनाथ महाराज यांनी ही सगळी सत्य अभंगाच्या रूपात सगळ्या समाजाला दिली. त्यांनी फक्त स्वतःचा स्वार्थ बघितला नाही. त्यांनी जे काही भजनं लिहिली, जे काही अभंग लिहिली, त्या माध्यमातून सुद्धा त्यांनी या सत्यांचाच प्रचार केला. वेदाचा तो अर्थ आम्हासची ठावा आणि येरांनी व्हावा भार माथी, तुकाराम महाराज म्हणतात. जे खऱ्या खऱ्या वेदांचा अर्थ आम्हालाच माहिती आहे, कारण आम्ही अनुभूती घेतलेली आहे. बाकी हे पंडित नुसार वेदांचा भार डोक्यावर वाहतात, आचरण कधी करत नाही आणि कधी आत्मसाक्षात्कार करण्यासाठी प्रयत्नही करत नाही. तर इथे तुकाराम महाराज म्हणतात की आम्ही ते सत्य जाणलेलं आहे आणि तेच आम्ही तुम्हाला सांगत आहोत. आम्ही काही खूप मोठे पंडित नाही किंवा आम्ही काही ब्राह्मण नाही, तरी पण तुम्हाला त्या गोष्टी कळल्या पाहिजे, कारण ही सत्य सगळ्यांसाठीच आहे, सगळ्यांचाच उद्धार झाला पाहिजे, म्हणून तुम्हाला आम्ही ह्या गोष्टी सांगत आहोत. तर त्यांचा स्वतःचा काहीही स्वार्थ नव्हता, तरी पण ह्या गोष्टी सोप्या भाषेमध्ये सर्वसामान्य लोकांना समजाव्या म्हणून त्यांनी अभंग रूपामध्ये आपल्यासमोर त्याच गोष्टी मांडलेल्या आहे. त्यांच्यावर कितीतरी अत्याचार झाले, ते सगळे त्यांनी सहन केले, त्यांचा छळ करण्यात आला, तुम्हाला हे शिकवण्याचा अधिकार नाही असं सांगण्यात आलं, तरी त्यांनी स्वतःच्या प्राणाची पर्वा न करता लोकांना ही सत्य सांगितली. आणि म्हणून आज महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य लोकांनासुद्धा अभंगाच्या माध्यमातून बऱ्याच गोष्टी कळलेल्या आहे. बघा, हे काम आपल्याला पहिले करायचे आहे. स्वामीजींनी हे सांगितलेलं आहे की तुम्ही तर अवश्य वाचा, पण तुम्ही जे वाचलेलं आहे त्याचा उपयोग काय? जर ते इतरांच्या कामासाठी आलं नाही तर ते सगळं वाया गेलं, व्यर्थ आहे. आपण जे काही प्राप्त करतो त्यामध्ये समाजाचा सुद्धा शेअर असतो. आपण समाजाचे ऋणी लागतो. जे काही आपण मिळवतो ते समाजाला दिलं पाहिजे.
पण हा विचार आपण कधी केलाच नाही. पण आध्यात्मिक जीवनामध्ये पण आपण स्वार्थी झालो की नाही, हे ज्ञान माझ्यापर्यंतच राहिलं पाहिजे. आणि ते काय झालं, पैसे कमावण्याचं एक साधन झालं. म्हणजे पैसे देऊन लोक व्याख्यानं देऊ लागले, पैसे घेऊन हे सत्य सांगू लागले आणि मग त्यांचे रेट काही सर्वसामान्य मनुष्याला परवडत नव्हते. आता भागवत कथा करायची आहे, कुणी जर 5 लाख रुपये मागत असेल तर ते कसं काय शक्य आहे? त्यामुळे गरिबांपर्यंत हे ज्ञान गेलंच नाही आणि गेलं तरी त्यामध्ये खूप मसाला ॲड केलेला असायचा, त्या गोष्टीमध्ये बऱ्याच काही गोष्टी मिसळलेल्या असायच्या, त्यामुळे त्यामधली खरी सत्य ही गायबच व्हायची, लोकांना कळायचेच नाही. नुसतं मनोरंजनाचं एक साधन झालं. बरेचदा आपण बघतो हे शास्त्र नुसतं मनोरंजन करतात, पण खरी खरी सत्य जी आहे ती सत्य सांगण्याचं धाडस त्यांच्यामध्ये नसते. त्यामुळे त्या गोष्टी सांगतात आणि त्यामध्ये सांसारिक गोष्टी सांगतात आणि शेवटी हेच दाखवतात की संसारात राहा, तुम्हाला त्याग, विवेक, वैराग्य याची काही गरज नाही, भोगही करा आणि योगही करा. म्हणजे अशा प्रकारे कॉम्प्रोमाइज करून लोक पैसे कमावतात आणि सर्वसाधारण माणसाला फसवतात. पण त्यांना नीतिमान झालं पाहिजे, त्यांना सत्याचं आचरण केलं पाहिजे. ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहे की ज्या शास्त्राचा गाभा आहे, ह्या गोष्टी सांगायला ते घाबरतात, कारण ते स्वतःच या गोष्टींचं आचरण करत नाही, मग लोकांना सांगणार कसं? म्हणून पहिले आचरण करायला पाहिजे. जो मनुष्य आचरण करतो तो सांगण्याचा अधिकारी आहे. जो जीवनामध्ये काहीही आचरण करत नाही आणि लोकांना सांगतो तुम्ही असं करा, तुम्ही तसं करा, कोणीही तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही. कारण लोक तुमचं जीवन बघतात, तुम्ही सगळ्या गोष्टी करता आणि लोकांना म्हणता की तुम्ही करू नका, हे कसं काय शक्य आहे? पण अशा प्रकारे आपण बघतो की आज अशी अवस्था झालेली आहे. म्हणून स्वामीजींनी आपल्याला स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आपली शास्त्रग्रंथ आहे, आपले पुराण आहे, आपली उपनिषदे, आपली पुराणे व आपली अन्य शास्त्रे यांच्यामध्ये पडून राहिलेली आश्चर्यकारक सत्ये या ग्रंथातून बाहेर काढून, मठांमधून, अरण्यांमधून, विशेष संप्रदायांमधून बाहेर काढून सर्व देशभर पसरविली पाहिजेत. मगच ती एखाद्या वनव्याप्रमाणे देशाच्या चारी दिशांना पसरतील. म्हणजे ही सगळी सत्य जेवढी समाजामध्ये पसरतील तेवढाच त्या समाजाचा विकास होईल. समाजाचा विकास होणं म्हणजे काय नुसते एरोप्लेन आहे आणि मग विमानतळ आहे, रोड आहे, हे सगळे चांगले चांगले बंगले आहे, हा काही खरा खरा विकास नाही. तर विकासाचा मापदंड काय आहे की तिथली लोकं कशी आहे. जर लोकं प्रामाणिक असेल, चारित्र्यवान असेल तर त्या देशाचा विकास होईल. नाहीतर क्रूर आहे, रानटी आहे, सगळ्या प्रकारचे वाईट संस्कार मनामध्ये पडलेले आहे, लोभी आहे, अत्याचारी आहे. आता देशाची कितीही भरभराट झाली पण लोकांचं अंतःकरण जर शुद्ध झालं नाही तर त्या देशाला आपण महान म्हणणार कसं? आता स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी लोक युद्ध लावून देतात आणि युद्धामध्ये हजारो लोकांचा प्राण जातो, पण यांना मात्र त्यापासून पैसे कमवायचे असते, आपले शस्त्रास्त्रे विकायचे असतात. आता अशा लोकांना आपण सभ्य म्हणू शकू का की जे लोकांना मारून त्यापासून पैसे कमवण्याचा प्रयत्न करतात? म्हणून इथे स्वामीजींनी सांगितलं आहे की हा काही मार्ग नाही, कमीत कमी भारताचा तरी हा मार्ग नाही. भारत कधी आपल्याला हिंसा शिकवत नाही, आपण कधीही कोणाचे राज्य बळकावलेले नाही, तर आपण फक्त आपलं रक्षण करतो. तर इथे लोकांमध्ये हे चांगले विचार पसरवण्याचं कार्य आपलं आहे आणि हे कार्य पहिलं कार्य आहे. बाकी तुम्ही दिलं तरी ठीक आहे, नाही दिलं तरी ठीक आहे, कारण तुम्ही जेवण दिलं दुसऱ्या दिवशी पुन्हा ती व्यक्ती उपाशी राहणारच आहे. तुम्ही औषध दिलं तरी ती एक ना एक दिवस मरणारच आहे. कारण ह्या सगळ्या मदती आहे त्या टेम्पररी आहे, पण हीच एक आध्यात्मिक मदत आहे की जी मदत दिल्यामुळे ती व्यक्ती पाप करणंच थांबवेल आणि त्या व्यक्तीने जर वाईट कर्म केली नाही तर आपोआपच तिची दुःख कमी होतील. म्हणजे आपण दुःखाच्या मुळाशी गेलो पाहिजे, वरवर उपचार करून काही होत नाही. त्या व्यक्तीला वाईट करण्यापासूनच आपण थांबवलं पाहिजे. जोपर्यंत ती व्यक्ती वाईट कर्म करत राहील तोपर्यंत तिला दुःख भोगावंच लागेल, ते कधीही थांबू शकणार नाही. म्हणून मुळापर्यंत जाऊन आपल्याला ही सगळी शास्त्रग्रंथ लोकांना सांगायचे, कारण यामध्ये सगळं सांगितलेलं आहे. कर्मसिद्धांत, प्रत्येक कर्माचं फळ मिळत असते, पुनर्जन्म, चांगला किंवा वाईट जन्म आपल्या कर्मावरती अवलंबून असतो, हे सगळं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. मुक्तीचा मार्ग सांगितलेला आहे, त्यासाठी काय केलं पाहिजे हे सांगितलेलं आहे. तेव्हा हे सगळी सत्य लोकांपर्यंत गेली पाहिजे आणि त्यांनीसुद्धा याचा अध्ययन करून विचार करून स्वतः चांगला होण्याचा प्रयत्न केला पाहिजे, तरच आपल्या देशाची उन्नती होऊ शकते. आणि ही सत्य फक्त भारतापुरते मर्यादित न ठेवता सगळ्या जगामध्ये आपल्याला ही पसरवायची आहे, हे स्वामीजींना या विचाराद्वारे आपल्याला सांगायचे आहे. तेव्हा आज आपण आपल्या चिंतनाला इथेच विराम देऊया. नमस्कार, धन्यवाद.
सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांति शांति शांतिः. हरिः ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.